एक प्रसंगाने मी आज तुमच्याशी बोलायला सुरुवात करणार आहे. प्रसंग असा आहे की उसेन बोल्ट, ज्याला एक वेगवान धावपटू म्हणून ज्याने आपलं नाव जगभर गाजवलं आणि ज्याच्या वेगाची तुलना म्हणजे अगदी वाऱ्याचा वेग अशा पद्धतीने केली जात असे, असा उसेन बोल्ट हा साधारणतः बराच कालखंड किंवा बराच काळ ऑलिम्पिकमध्ये 100 मीटरमध्ये पहिल्या क्रमांकाचा धावपटू म्हणून त्याचा नावलौकिक त्याने राखला होता. पण थोडंसं वय कल्यानंतर गिल्टिन नावाचा एक दुसरा खेळाडू त्याच्यासोबत धावला आणि विशेष म्हणजे गिल्टिननी उसेन बोल्टला मागे पाडलं. उसेन बोल्ट दुसऱ्या क्रमांकावर आला आणि गिल्टिन जो आहे तो पहिल्या क्रमांकावर गेला. म्हणजे इतका वेळ राज्य करणारा असा हा जो काय उसेन बोल्ट होता त्याचा पराभव झाला, तो थांबला. पण गिल्टिनचा मोठेपणा असा की तो जरी जिंकला तर तो त्या जिंकण्याची जी नशा असते त्या नशेमध्ये तो मदहोश झाला नाही, तर तो उसेन बोल्टकडे गेला आणि त्याने त्याला झुकून त्याला सलाम केला आणि त्यांनी दाखवून दिलं की आज जरी मी जिंकलो आहे तरी कालचा आणि पुढील काळामध्ये सुद्धा या जगावर राज्य करणारा, लोकांच्या मनावरती राज्य करणारा तूच माणूस आहेस, अशा पद्धतीचा एक भाव त्याने त्या एका कृतीने दाखवून दिला. आणि त्यामुळे हे जे काय आपण ज्याला स्पोर्टमॅनशिप म्हणतो, म्हणजे खेळाडू वृत्ती जी आहे ही खेळाडू वृत्ती जगामध्ये सगळीकडे दिसते. पण ही खेळाडू वृत्ती जी आहे ही आपल्या भारतामध्ये जवळजवळ नाहीच आहे. आता घ्या ना, आपलं इथले इलेक्शन्स घ्या, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आणि इतर प्रादेशिक पक्ष यांच्यामध्ये जे काय घडतं म्हणजे जय पराभव, आता हा एक वादाचा मुद्दा आहे की जो जय मिळतो तो नेमका प्रामाणिकपणे मिळतो का? वोटचोरीचा मुद्दा तर मोठ्या प्रमाणामध्ये आता चर्चेला जातच आहे. पण एवढं सगळं असूनसुद्धा की प्रतिस्पर्ध्याला एक अगदी पिढीजात त्याचा शत्रू जसा असतो, जसं जे भावकीचं भांडण असतं त्या पद्धतीने त्याच्याकडे पाहिलं जातं आणि किती द्वेष, किती राग, प्रचंड, म्हणजे असं एकदम ज्याने आपण माणसं आहोत की जनावर आहोत हेही कळत नाही, अशा पद्धतीचं एक विकृत असं वातावरण जे आहे हे कधीकधी आपल्याला पाहायला मिळतं. आणि मला वाटतं की या अशा वागण्यावरती कुठेतरी पायबंद घालायला पाहिजे, कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि एक रिअल स्पोर्टमॅनशिप जी आहे ती तुमच्यामध्ये आली पाहिजे. मला वाटतं की याच्या संदर्भामध्ये राहुल गांधी मनाने खूप मोकळा आणि मनाने खूप मोठा असा माणूस आहे. राहुल गांधीची कुठलीही कृती बघा तुम्ही, त्यामध्ये इगोलेस म्हणजे त्याला कुठल्या प्रकारचा अहंकार नसतो. आणि आता काल मेस्सी जो आला आपल्या भारतामध्ये, मेस्सी आल्यानंतर मेस्सीसोबत कुठलाही भारतीय नेता त्याच्याबरोबर संवाद साधू शकत नव्हता, कारण असं म्हणतात की मेस्सीला इंग्लिश पण तितकी येत नाही आणि त्याची जी भाषा आहे ती फक्त स्पॅनिश आहे. आता ही स्पॅनिश भाषेमध्ये फक्त बोलू शकला तो म्हणजे राहुल गांधी. त्यामुळे त्याचं एक वेगळं सोशल मीडियामध्ये, सामाजिक माध्यमामध्ये जास्त लोकप्रिय होताना दिसतंय त्याचं मेस्सीबरोबरचं बोलणं वगैरे. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग, ज्यावेळेस कर्नाटकमध्ये जी मॅच झाली त्यावेळी जे विजेते खेळाडू आले मंचकावर, त्यावेळेस राहुल गांधी सगळ्यात पाठी जाऊन उभा राहिला. आता तो LOP आहे, इथे साधा आमदार खासदार असला की तो आपण कसे दिसू, नगरसेवक असला तरी आपण पुढेच कसे राहू असा प्रयत्न असतो. आपल्या हस्ते कप दिला जाईल का हे सगळं पाहिलं जातं. इथे मात्र LOP म्हणजे नेक्स्ट प्राईम मिनिस्टर असलेला माणूस, ते खेळाडू आले म्हणून थोडा बाजूला जाऊन उभा राहतो. तर ही एक मोठी गोष्ट आहे. मला वाटतं हे एक वेगळं कल्चर आहे की जे राहुल गांधीच्या माध्यमातून या देशामध्ये येऊ शकतं. आणि हे जे कल्चर आहे, जे स्पोर्टमॅनशिप आहे, खेळाडू वृत्ती आहे, ही खेळाडू वृत्ती जी आहे ही जर आपल्याला जोपासायची असेल, आणखी वाढवायची असेल तर मला वाटतं राहुल गांधींना लोकांनी जपलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच लोकांनी विचार केला पाहिजे की आपल्याला कुठल्या प्रकारची नेते हवेत आणि कुठल्या प्रकारची विचारधारा, कुठल्या प्रकारची नेते आपल्याला नको आहेत. याबद्दल मी सगळं तुमच्यावर सोपवतो. बाकी गोष्टी घडतात त्याचा एक वेगळ्या दृष्टिकोनातून अर्थ सांगण्याचा माझा हा प्रयत्न असतो. मी शक्यतो कुणाच्याही विरोधात बोलत नाही, पण जे काही सत्य आहे ते मांडण्याचा हा एक प्रयत्न असतो. पुन्हा भेटूया. धन्यवाद.